आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त BSC textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे BSC.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. केरळ पाठोपाठ आता केदारनाथमध्ये कहर. मुसळधार पावसामुळे केरळमधील अनेक भागांमध्ये पूर आलेला असतानाच आता उत्तर भारतातही तशी स्थिती निर्माण झाली आहे. अतिवृष्टीमुळे दिल्लीच्या अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले आहे. तसेच पाठोपाठ उत्तराखंडमध्येही अतिवृष्टी सुरू झाली आहे. केदारनाथला जाणाऱ्या मार्गावर लिनचोलीजवळ ढगफुटीची घटना सामोरी आली आहे. त्यामुळे काही क्षणात मंदाकिनी नदीची जलपातळी वाढली आहे. ढग फुटल्याने ओढे, नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. अनेक भागांमध्ये पाणी साचले असून अद्याप कोणत्याही जीवितहानीचं वृत्त समोर आलेलं नाही. मात्र केदारनाथला जाणारी पदयात्रा विस्कळीत झाली आहे. पदयात्रेच्या मार्गावरच ढग फुटल्याने 50 ते 200 तीर्थयात्रेकरू अडकल्याचं वृत्त समोर आलं आहे. भारत आणि चीन दरम्यान चर्चा, मात्र लडाखचा पेच कायम. गेल्या 4 वर्षापासून पूर्व लडाखमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर सुरू असलेल्या तणाव निवळण्याच्या दृष्टीने बुधवारी भारत आणि चीनने रचनात्मक आणि भविष्याच्या दृष्टीने चर्चा केली. तथापि या चर्चेचे फलित मात्र काहीच मिळाले नाही. विशेष म्हणजे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी त्यांचे समकक्ष चीनचे मुत्सद्दी यांग यी यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतर काही दिवसांनी ही चर्चा झाली आहे.
दोन्ही देशांदरम्यान झालेली ही चर्चा रचनात्मक आणि दूरदर्शी असल्याचे स्पष्ट करीत दोन्ही देशांनी सीमेवर प्रारंभिक द्विपक्षीय करार आणि नियमानुसार शांतता व सौहार्दता कायम राखण्यावर भर दिला. तथापि या चर्चेतून सीमेवरील तिढा सुटण्याचे कोणतेही संकेत प्राप्त झालेले नाहीत. कृष्णा नदीत बोट उलटली, मात्र सारे सुखरूप. कुडची येथे असलेल्या कृष्णा नदीवरील नदीच्या पाण्यात बोट उलटली, मात्र बोटीत असणारे सर्वजण सुखरूप बचावले आहेत. या पुलाच्या शेजारी असलेल्या जॅकवेलच्या दुरुस्तीसाठी हेस्कॉमचे कर्मचारी आणि इतर लोक राष्ट्रीय आपत्ती निवारण विभागाच्या म्हणजेच NDRFच्या बोटीतून जात असताना ही दुर्घटना घडली. मात्र यावेळी सर्व कर्मचाऱ्यांनी लाईफ जॅकेट परिधान केलेले होते, त्यामुळे अनर्थ टळला आणि हे सर्व कर्मचारी सुखरूप पाण्यामधून बाहेर आले आहेत. ACPRच्या शताब्दी महोत्सवाला प्रारंभ. येथील Academy of Comparative Philosophy and Religion संस्थेचा शताब्दी महोत्सव सोहळा गुरुवारपासून सुरू झाला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक मोहन भागवत यांच्या हस्ते या शताब्दी सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. संस्थेचे संस्थापक गुरुदेव रानडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून आणि पिंपळाचे रोप लावून त्यांनी सोहळ्याची सुरुवात केली. यावेळी पद्मभूषण कमलेश पटेल हे देखील उपस्थित होते. त्यानंतर व्यासपीठावर झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक मोहन भागवत यांनी सांगितले की परमशुद्ध शोभण्यासाठी ज्ञान आणि कर्म या दोन्ही बाबी आवश्यक आहेत. चांगले कर्म करण्यासाठी ज्ञानाची आवश्यकता आहे, त्यामुळे ज्ञानप्राप्ती हाच सन्मार्ग आवश्यक ठरतो, असे विचार त्यांनी व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे प्रमुख ॲडव्होकेट अशोक पोद्दार यांच्यासह केंद्राचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. वारसदार असलेल्या शट्टुप्पा चव्हाण यांच्यासाठी मदतीचे आवाहन. 1986 साली कन्नड सक्ती विरोधी आंदोलनात हुतात्मा झालेले बेळगुंदी येथील हुतात्मा भावकू चव्हाण यांचे सुपुत्र शट्टुप्पा चव्हाण हे सध्या आजाराने उपचार घेत आहेत. सध्या त्यांची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या नाजूक असून त्यासाठी त्यांना मदतीचे आवाहन करण्यात येत आहे. समस्त सीमा भागातील दानशूर व्यक्तींनी, समितीच्या कार्यकर्त्यांनी आणि मराठी भाषिकांनी त्यांच्यावरील उपचारासाठी आर्थिक सहाय्य करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. याची दखल समस्त सीमा भागातील मराठी बांधवांनी घ्यावी असे कळविण्यात येत आहे. रेल्वे उड्डाणपुलाबाबत जिल्हाधिकाऱ्यांची तत्परता. निर्मितीच्या कालावधीपासून समस्यांच्या गर्तेत सापडलेला थर्ड गेट रेल्वे उड्डाणपूल सातत्याने वादाचा विषय ठरला आहे. सततच्या पावसामुळे या उड्डाणपुलावर आता भले मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे येथील वाहतूक धोकादायक तर झालीच आहे, त्याचबरोबर नागरिकांना येथून ये जा करणेही मुश्किल होत आहे. त्यामुळे अनेक जण या उड्डाणपुलाचा वापर करणे देखील टाळत आहेत. मात्र उड्डाणपुलाच्या खालील तिसरे रेल्वे गेट बंद केले असल्यामुळे नागरिकांना दुसरा पर्याय देखील उपलब्ध नाही. अशा स्थितीत खडकाळ अवस्थेतील या उड्डाणपुलावर पडलेल्या खड्ड्यांबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी जागृती केली होती. त्याची दखल घेऊन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी तातडीने या ठिकाणी भेट देऊन सदर उड्डाणपुलावरील खड्डे बुजवण्यासाठी सूचना केली. त्यामुळे आता नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे.
देवेंद्र फडणवीस यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष करण्याची चर्चा. महाराष्ट्र राज्यात विधानसभेची निवडणूक पुढील 2 ते 3 महिन्यांमध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपाबाबतही खलबतं सुरू झाली आहेत. तसेच सर्वच राजकीय पक्षांकडून उमेदवारांची चाचपणीही सुरू झाली असून महाराष्ट्राच्या राजकारणात हालचालींना वेग आला आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. या चर्चांवर आता राजकीय नेत्यांकडून प्रतिक्रिया येत आहेत. आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत सूचक विधान केलं आहे. केंद्रीय नेतृत्व योग्य तो निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली आहे. येळ्ळूर रस्त्यावरील दारू दुकान बंद करण्याची नागरिकांची मागणी. वडगाव परिसरातील नागरिकांना विश्वासात न घेता येळ्ळूर रोड येथे नवीन दारू दुकान सुरू करण्यात आले आहे. हे दुकान तातडीने बंद करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. या मागणीसाठी नागरिकांनी दुकानासमोर निदर्शने करून आपला विरोध दर्शविला. येळ्ळूर रोड परिसरात मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे. या परिसरापासून काही भागात अनेक सरकारी प्राथमिक व माध्यमिक शाळा आहेत. असे असताना या ठिकाणी दारू दुकान कशासाठी सुरू करण्यात येत आहे असा प्रश्न विचारत येथील नागरिकांनी दुकान बंद करून स्थलांतर करण्याची मागणी केली आहे. अनिल कोरे, नगरसेवक मंगेश पवार, सारिका पाटील आदींनी दुकान चालकांशी याबाबत चर्चा केली. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्कंडेयच्या गडावरून तानाजी माघारी. बेळगाव तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या मार्कंडेय सहकारी साखर कारखान्यात मोठी उलथापालथ घडली आहे. मागील वर्षी सत्तेवर आलेल्या संचालक मंडळाने केलेल्या कारभारामुळे नव्या घटना उजेडात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कारखान्याच्या चेअरमननी आपण राजीनामा देत असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे मार्कंडेय कारखाना अडचणीत आला असल्याची चर्चा होत आहे. शेतकऱ्यांचे हित साधण्यासाठी सत्तेवर आलेल्या संचालक मंडळाच्या कारभाराची जोरदार चर्चा सुरू होती. त्यातच आता या राजीनामा नाट्याची चर्चा सुरू झाल्यामुळे कारखाना संकटात सापडत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. मार्कंडेयचा गड सांभाळण्याच्या वल्गना करणाऱ्या तानाजीने काढता पाय घेतल्यामुळे सभासद वर्ग चकित झाला आहे. यामागचे नेमके कारण काय आहे याची चर्चा सुरू झाली आहे. मराठा मंडळाचे मुख्याध्यापक VS Hasbe यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. मराठा मंडळ संस्थेच्या सेंट्रल हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक म्हणून सेवा बजावणारे VS Hasbe यांचा सेवानिवृत्तीनिमित्त शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. 34 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर त्यांनी शिक्षणदानाच्या सेवेतून आपली सेवानिवृत्ती घेतली आहे. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा निरोपपर सत्कार समारंभ करण्यात आला. तसेच माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला.
मराठा मंडळ शाळेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष विनायक घसारी तर प्रमुख पाहुणे म्हणून करंबळ हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक बी. बी. पाटील हे उपस्थित होते. ईशस्तवन आणि स्वागतगीत झाल्यानंतर PB. Mastiholi यांच्या प्रास्ताविकाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित मान्यवरांनी V. A. Hasbe यांच्या कारकिर्दीबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन M. K. Patil आणि के. एस. मोरे यांनी केले तर आभार के. के. फडके यांनी मानले. मंगाई देवीच्या दर्शनासाठी तिसऱ्या दिवशीही गर्दी. शेतकऱ्यांची देवता म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या वडगाव येथील मंगाई देवी यात्रेनिमित्त गुरुवारी देखील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. शहर, उपनगरातील तसेच बेळगाव आणि खानापूर तालुक्यातील अनेक गावांमधील भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी करत आहेत. गुरुवारी देखील परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात ओटी भरण्यासाठी गर्दी केली होती. मंगळवार हा देवीचा मुख्य यात्रेचा दिवस व यात्रेचा पहिला दिवस असल्याने संपूर्ण विधी मंगळवारी झाले होते. गुरुवारी सकाळी 10 पासून दर्शनासाठी भाविकांची गर्दी सुरू झाली. रात्री उशिरापर्यंत मंदिर आवारात वर्दळ सुरू होती. मंदिर आवारात पशुहत्या बंदीसाठी अनेक दिवस विश्व प्राणी कल्याण मंडळातर्फे प्रयत्न केले होते. याला यात्रेच्या दुसऱ्या दिवशीही चांगला प्रतिसाद मिळाला. यात्रा सुरळीत आणि शांततेत पार पडण्यासाठी चव्हाण पाटील परिवाराने घेतलेल्या परिश्रमाबद्दल भाविकांतून समाधान व्यक्त करण्यात आले.